मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर uddhav thackeray पुन्हा एकदा सरसावले. दोन हात करण्यासाठी ते ठामपणे उभे राहिले. आपल्या शिवसेनेची बांधणी करत आहेत, नवे कार्यकर्ते नेते उभे करत आहेत. कोणताही पक्ष किंवा कोणतीही संघटना त्यांचा कितीही शक्तिमान विरोधक असला तरी कोण्या एका रात्री संपत नाही. पक्ष संघटनेची बांधणी यथावकाश हळूहळू झालेली असते. कार्यकर्त्यांचं जाळं असतं, पक्षावर निष्ठा असते. काही जण मात्र रातोरात निष्ठा बदलतात, पक्ष झेंडे कार्यालयातील आदर्श नेत्यांच्या तसबिरी बदलतात, तो मी नव्हेच अशी भूमिका घेतात, याचंही कौतुक वाटतं. पण सगळेच असे नसतात. पक्षाची ध्येयधोरणं कायम ठेवून एकाच पक्षात भले अन्याय झाला तरी पक्ष सोडत नाहीत. आपली निष्ठा अभंग असल्याचं दर्शन ते घडवतात. शिवसेनेतही आजपर्यंत अनेक नेते होऊन गेले, त्यांनी त्यांच्या हयातीत बाळासाहेबांची आणि पक्षाची साथ कधीच सोडली नाही. नावं घ्यायचीच असतील तर दत्ताजी साळवी, दत्ताजी नलावडे, वामनराव महाडिक, मनोहर जोशी, प्रमोद नवलकर, सुधीर जोशी आठवतात. नव्या कार्यकर्त्यांमध्येही तसं चित्र आहे, अगदीच नाही असं म्हणता येणार नाही. हे सर्व सांगण्याचं कारण की उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा पाय रोवून उभी आहे. शिंदेंच्या बंडामुळे पक्ष खिळखिळा झाला असला तरी लोकसभा निवडणुकीत पुन्हा पक्षाचे नऊ खासदार निवडून आलेत. काही आमदार आहेत, नेते कार्यकर्ते आहेत, पण पक्ष संघटित असतो तेव्हा लढणं सोपं असतं. ही मोळी विस्कटली की पुन्हा खूप मेहनत घ्यावी लागते. uddhav thackeray आणि त्यांच्या चमूसमोर खरं आव्हान आहे ते पन्नास आमदार पुन्हा निवडून आणण्याचं. नव्या चमूला नव्यानं रसद पुरवावी लागणार आहे. गेल्या पाच दशकांपासून शिवसेनेची झालेली बांधणी उत्तम होती. शिवसेना प्रमुख, त्यानंतर नेते, उपनेते, जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, शिवसैनिक अशी रचना होती. त्यामुळे संपर्क ठेवणं सोपं जात होतं. आज हे चित्र पक्षात दिसत नाही. uddhav thackeray मुख्यमंत्री, आदित्य ठाकरे मंत्री, महत्वाचे नेते मंत्री बनल्यानं पक्ष संघटनेची कशी वाट लागली हे दोन वर्षांपूर्वी uddhav thackeray यांच्या लक्षात आलं असेल. परंतु चांद्यापासून बांद्यापर्यंत पक्षाची बांधणी सुरू आहे असं दिसत नाही. शिवसेनेचे जे बालेकिल्ले होते तिथेही हादरे बसलेत. मुंबई, ठाणे, कोकण, पालघर, मराठवाडा, कोल्हापूरसह अनेक जिल्ह्यांमध्ये पक्षानं दोन हजार चौदा एकोणीस मध्ये चांगली कामगिरी केली होती. मोदी लाटेतही उद्धव ठाकरेंनी लढत देऊन दोन्ही काँग्रेसपेक्षा अधिक जागा निवडून आणल्या होत्या. आज मात्र पक्षफुटीमुळे ताकद विभागली गेली आहे. आगामी निवडणुकीत कोण कोणाबरोबर असेल, कोण स्वबळावर लढेल हे कळेलच. पण स्वबळावर लढायचं असतं तर शिवसेनेला अधिक मेहनत घ्यावी लागणार आहे. महाराष्ट्र पिंजून काढावा लागेल. पुणे, नगर किंवा असे अनेक काही जिल्हे आहेत तिथे या पक्षाचा एकही आमदार नाही. आज पक्षाकडे नेत्यांची मोठी फौज नाही. भास्कर जाधव, संजय राऊत, सुषमा अंधारे, बानगुडे पाटील, अंबादास दानवे अशी नावं घेता येतील. बंडखोरांना निवडणुकीत कसा धडा शिकवतात, कोणता करिश्मा करून दाखवतात हे आगामी काळात लक्षात येईलच. पण uddhav thackeray यांच्यासमोर शिंदेंची शिवसेना हाच प्रमुख विरोधक असणार हे मात्र नक्की. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.